आगामी महापालिका निवडणुका आणि पक्ष बांधणीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार तयारी केली जात आहे. मुंबईत झालेल्या विभागीय शिबिरानंतर आज नाशिक शहरातील मनोहर गार्डन लॉन्स येथे शिवसेनेचे विभागीय शिबिर सुरू आहे. या शिबिरासाठी शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे गेल्या 2 दिवसांपासून नाशिक दौऱ्यावर आहेत. तर आज सकाळी आमदार आदित्य ठाकरे हे देखील या विभागीय शिबिरासाठी नाशिकमध्ये आले आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर बोललेत. शहरांमध्ये गुन्हेगारी वाढत चालल्याचा मुद्दा देखील त्यांनी उपस्थित करत यांना शासन प्रशासन चालवता येतं की नाही असं म्हणत थेट भाजपावरच निशाणा साधलाय.
हा विचार करणं गरजेचं आहे. याच्या मागे कोण कोण आहे, काय काय आहे, मला वाटतं सगळं ह्याच्यात लोकांना माहिती आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, ज्या प्रकारे महाराष्ट्राला अस्वस्थ ठेवलं जातं, ज्या प्रकारे महाराष्ट्रात जातीय आणि धार्मिक दंगली निर्माण केल्या जात आहेत, एवढं भाजपचं राज्य बसून देखील मुख्य प्रश्न हाच येतो की यांना शासन प्रशासन चालवता येतं की नाही, हा एक विषय येतोच. कारण अनेक वर्ष ज्या ज्या शहरांमध्ये दंगली घडल्या नव्हत्या त्या शहरांमध्ये दंगली घडायला लागलेल्या आहेत. ज्या शहरांमध्ये गुन्हेगारी नव्हती तिथे गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे माझ्या आजोबांनी गँगवर पूर्ण संपून टाकलेलं, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी गँगवर संपून टाकलेलं, तिथे 3-3 शूटआउट व्हायला लागलेत 6 महिन्यांमध्ये. मला वाटतं हे सरकारचं अपयश, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. आणि भाजपची नेहमीच एक भूमिका राहिलेली आहे.
तसेच मंगळवारी रात्री मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला मी महत्त्व देत नसल्याचं देखील यावेळी आमदार आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. 9 news maharashtraसाठी वैभव घुगे, नाशिक.